वैनगंगा नदीपात्रातील वाळू चोरून नेणाऱ्या ट्रक चालकाला युवकांनी पकडले. त्यावेळी चालकाने ट्रक युवकाच्या अंगावर चालवण्याचा प्रयत्न केला. मागील 6 महिन्यांपासून वाळू चोरीचा प्रकार सुरू आहे. शासकीय सुट्टीच्या दिवशी तस्करी जोरात सुरू असते. काल शुक्रवारला वाळूने घेऊन जाणारी जवळपास 20 ट्रक पुयारदंड, अंबोली आणि भीसी परिसरातील आडमार्गाने जाण्याचा प्रयत्न करीत होती. यावेळी पुयारदंड नजीकच्या गोठणगाव फाट्याजवळ सकाळी 10 वाजताच्या सुमारास वाळू घेऊन जाणाऱ्या एका ट्रकला गावातील युवकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकाने युवकाच्या अंगावर वाहन चढविण्याचा प्रयत्न केला. गावकऱ्यांनी त्या ट्रक चालकाला पकडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने दगडफेक केली. चावी घेऊन तो पळून गेला. सदर घटनेची माहिती पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांना दिली. त्यांनी लगेच भीसी पोलीस स्टेशनला माहिती देऊन तात्काळ कारवाईचे आदेश दिले. भीसी पोलीस स्टेशनचे ठाणेदार त्यांनी आपले कर्मचारी घटनास्थळी पाठवून ट्रक व ड्रायव्हरला ताब्यात घेतले. सदर घटनेची लेखी तक्रार पुयारदंड गावकऱ्यांकडून भीसी पोलीस स्टेशनला देण्यात आली. यानंतर अवैधरित्या रेतीने भरलेली ट्रक या रोडनी चालायला नको. दिलेल्या तक्रारीची दखल घेऊन ट्रक ड्रायव्हर उचित कारवाई करण्यात यावी अशी मागणी तक्रारदार व गावकऱ्यांकडून करण्यात आली आहे.